कविवर्य मंगेश पाडगावकर, दहा मार्च हा यांचा जन्मदिवस. यांच्या भावपूर्ण कविता, भावगीतं मराठी रसिकाला माहीत आहेतच. आपल्या साठ वर्षापेक्षा अधिक लेखन कारकिर्दीत पाडगावकरांनी इतर भाषातील साहित्यकृतींचा अनुवादही भरपूर केले. त्याचबरोबर निबंध, कथा, कविता, कादंबरी, नाटक, इतिहास, चरित्र, आत्मचरित्र असे सर्व साहित्य प्रकार आणि विविध विषय हाताळले. सांग सांग भोलानाथ सारखी बालगीतं किंवा अखेरचे येतील माझ्या हेच शब्द ओठी, लाख चुका असतील केल्या केली पण प्रीती सारखं प्रेमगीत, टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले सारखी आपल्याला पाठ्यपुस्तकात असणारी कविता, या सगळ्यातून पाडगावकर आपल्याला उमगत जातात.